शेतकरी नेते राकेश टिकैत आज पंढरपूर येथे आले होते. महाराष्ट्रात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या होत आहेत. शेतकरी संघटन कमी असल्याने शेतकरी आत्महत्या करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. जळगावमध्ये शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. गिरणा नदीतील पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर ते मन्याड धरणात सोडण्यात यावं, धरणाची उंची वाढवावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. खासदार anurag thakur यांनी संसदेत राहुल गांधींची जात विचारल्याप्रकरणी वाशिम जिल्हा काँग्रेसकडून anurag thakur यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी anurag thakur आणि भाजप सरकारच्या विरोधात congress कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांविरोधात काँग्रेसच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं. महामार्गाच्या रस्त्यांचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल रद्द करावा अशी मागणी आमदार सतेज पाटलांनी केली. कराडच्या तासवडे टोल नाक्यावरही आज काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत रस्ता बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल माफी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. Bhandara त अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय. कराडला येथील एका शेतकऱ्याने पीक कर्ज माफ करण्याची मागणी करत शेतात फलक झळकावले. तसेच शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा केली. तक्रारदाराकडून पेन्शन संदर्भात काम करण्यासाठी एका शाळेच्या शिपायाने एक हजाराची लाच स्वीकारल्याची घटना वर्धेतील सिंधी मेघे इथं उघडकीस आली आहे. जयंत प्रल्हादराव मुडे असं या शिपायाचं नाव असून त्याला रंगेहात अटक करण्यात आली आहे. वर्ध्यातील मोहगावात अतिवृष्टीने एका महिलेचं घर कोसळलं. घरातील पूर्ण साहित्य आणि अन्नधान्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याची माहिती मिळताच राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी या महिलेची भेट घेत तिला आर्थिक मदत केली. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये काही दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. वीर धरणामधून आज नीरा नदीमध्ये त्रेचाळीस हजार क्युसेक प्रति सेकंद वेगाने पाणी सोडण्यात आलं. मुलांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी पंढरपूरच्या द ह कवठेकर शाळेमध्ये आनंददायी शाळा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना झुंबा डान्सच्या माध्यमातून व्यायामाचे विविध प्रकार शिकवण्यात आले.